मी उभी आहे इथे महानगरपालिकेमध्ये, मिराभाईंदर महानगरपालिका, आणि आज इथे दुसऱ्यांदा महासभा भरली होती आणि त्या महासभेच्या निमित्ताने आम्ही इथे आलो होतो. इथे आल्याच्या नंतर सगळ्यात पहिली गोष्ट तर महापौरला हिंदी बोलता येतं, मराठी बोलता येत नाही. दुसरी गोष्ट, नगरसेवक जे प्रश्न विचारत होते, विरोधी पक्ष असेल किंवा त्यांच्याच पक्षातली एक नगरसेविका, त्या महापौर मॅडमला प्रश्नच कळत नव्हते. त्यानंतर त्यांची भाजपाचीच आपापसामध्ये भांडणंसुद्धा लागली आणि हे सगळं बघायला अगदी एंटरटेनमेंट वाटत होतं की एकाच घरातले विषय एकाच घरामध्ये इथे भांडतायत, सगळं काही चालू आहे. तर विषय असा आहे की महापौर मॅडमने इथे पत्रकारांना व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई केली आणि सर्वसामान्य लोक, जनता जी महासभा बघायला आले होते त्यांच्याशी निगडीत असणारे प्रश्न कशा प्रकारे उचलले जातात ते पाहण्यासाठी सर्वसामान्य जनता सुद्धा इकडे आलेली होती. पण सर्वसामान्य जनता असो किंवा पत्रकार असतील, सगळ्यांना मोबाईल बंद करायला सांगितले. त्यांनी सांगितलं नियमानुसार तुम्ही व्हिडिओ काढू शकत नाही. आता हा कुठला नियम आहे मला समजत नाहीये, कारण आत्तापर्यंत मिराभाईंदर महानगरपालिकेची महासभा कधीही कोणी पाहिलेली नाही, कारण तिचा कधी व्हिडिओ बाहेर आलाच नाही. त्यामुळे जनतेला माहितीच नाही की हे लोक जनतेच्या विरोधात कोणता ठराव पास करतायत, जनतेच्या विकासासाठी कोणता ठराव पास करतायत, हे मीरा भाईंदरच्या जनतेला कधीही कळू शकलेले नाही. आणि आजही तोच मुद्दा पुन्हा झाला की तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं नाही. मग मिराभाईंदर महानगरपालिकेकडे स्वतःचं चॅनल आहे का हा प्रश्न, आणि का नाही करायचा? असं काय तुम्ही चुकीची कामं, चुकीचे ठराव ह्या सदनामध्ये मंजूर करतायत, याचंही उत्तर दिलं पाहिजे. तर खूप मोठा भ्रष्टाचार आहे मिराभाईंदर महानगरपालिकेमध्ये आणि मीरा भाईंदरच्या जनतेला ज्यांनी ज्यांनी डोळे झाकून फक्त निशाणी बघून मतदान केलंय ना, त्यांनी याच्या पुढेही बघत राहा की कशा प्रकारे मिराभाईंदर शहर चालणार आहे. तुमचे अधिकार, सगळ्यात पहिला अधिकार जो तुम्हाला आहे, तुम्ही सदनात काही चाललेलं आहे ना ते तुम्ही बाहेर दाखवू शकत नाही. सगळ्यात मोठा पत्रकारांचा अधिकारच महापौर मॅडमने काढून घेतलेला आहे. तर बघा याच्या पुढे सुद्धा करा अजून भाजपला मतदान. धन्यवाद. आणि मला सॉरी, मला असं वाटलं की सेवन इलेव्हन हॉटेल आहे, पण नंतर मला कळलं की अरे नाही, ही महानगरपालिका आहे. बघा जनता जनार्दन. धन्यवाद.